आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे झा- आता तुम्हाला एक सांगतो, परभणी जिल्हा असो, जालना जिल्हा, संभाजीनगर नगर जिल्हा, लातूर जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, ना नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्वांना सांगू इच्छितो म्हणजे हा पाऊस आता म्हणजे दोन तीन चार त्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे आणि त्याच्यामुळे तिकडं देखील अशीच अतोनात नुकसान होणार आहे. म्हणून तुम्ही तुमची काळजी घ्यावी. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच उद्या एक मेसेज देणार आहे. म्हणजे आणखीन जवळपास आज दोन सप्टेंबर आणि तीन सप्टेंबरपर्यंत राज्यात असाच पावसाचा जोर कायम राहणार आहे. तीन तारखेच्या नंतर राज्यातला जोर ओसरेल. तीन तारखेनंतर राज्यात पुन्हा दिवसा ऊन पडेल आणि रात्रीच्याला स्थानिक वातावरण म्हणून जोराचा पाऊस पडेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. नदीच्या पुलावर पाणी आल्यास असं पुढं जाऊ नका. माझी एक सर्वांना विनंती. काय झालेलं असतं की काय काही ठिकाणी पूल वाहून गेलेले असतात आणि हे लक्षात येत नाही, त्याच्यामुळे ही एक त्यांना देखील विनंती. आणि परत एक माझी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही काय करा, आज आणि उद्या तुम्ही तुमचा विम्याची क्लेम करा, म्हणजे तक्रार दाखल करा, ऑनलाईन तक्रार दाखल करा. ऑनलाईन तक्रार दाखल केल्याच्या नंतरच तुम्हाला ते नुकसान भरपाई भेटू शकते. धन्यवाद.